Hello everyone, welcome back to the Smart Exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासणार आहे. आणि यामध्ये आज आपण पोषण आहार पोषक द्रव्य या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी व निरोगी राहण्यासाठी ज्या पदार्थाचे पचन आणि सात्मीकरण होऊन ऊर्जा प्राप्त होते त्या पदार्थांना डॅश डॅश म्हणतात. त्या पदार्थांना अन्न पदार्थ म्हणतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, अन्न पदार्थ. ओके, आता आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी व निरोगी राहण्यासाठी ज्या पदार्थांचे पचन आणि सात्मीकरण होऊन ऊर्जा प्राप्त होते त्या पदार्थांना अन्न पदार्थ म्हणतात. आणि अन्नाचे प्रमुख कार्य कोणकोणते आहेत? तर अन्नाचे प्रमुख कार्यामध्ये काय होतं, शरीराला ऊर्जा पुरवणे, शरीराच्या निर्माण कार्यात प्रमुख घटक अस घटक असणे, रोगांपासून संरक्षण प्रदान करणे. कोणतीही वस्तू अन्न म्हणून ओळखण्यासाठी त्यात पुढील दोन महत्त्वाच्या वैशिष्ट्ये असणे आवश्यक आहे. ते खाण्यायोग्य असावे आणि त्याच्यामुळे शरीराचे पोषक पोषण होणे आवश्यक आहे. ओके, इथून एवढे महत्त्वाचे पॉईंट आहेत. त्यानंतर पुढे पाहूया अन्नाची प्रमुख कार्य. ओके, अन्नाची प्रमुख कार्य आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, शरीराला ऊर्जा पुरवणे, बरोबर आहे का? तर हो. शरीराच्या निर्माण कार्यात प्रमुख घटक असणे हे देखील मी तुम्हाला सांगितलं आणि रोगांपासून संरक्षण करणे हे देखील अन्नाचे प्रमुख कार्य आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर काय असेल? तर यामध्ये योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, अ ब व क हे योग्य आहेत. ओके, तर मित्रांनो तुमच्या आग्रहास्तव आपण जी I C D S test test series launch केली होती त्याची पहिली आणि दुसरी बॅच फुल झालेली आहे आणि आणखीन आपल्याला मेसेज येत आहेत की सर आम्हाला देखील बॅच जॉईन करायची, त्यासाठी आपण तिसरी बॅच लॉन्च केलेली आणि त्याचे ॲडमिशन सुरू आहेत. आणि या टेस्ट सिरीजमध्ये आपण जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करून घेतो. आणि एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आता तुमचा अभ्यास झालेला असेल जवळजवळ पूर्ण आणि तो अभ्यास तुमचा किती झाला हे तुम्हाला केव्हा कळणार आहे, जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त एम सी क्यू सॉल्व्ह करणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त एम सी क्यू सॉल्व्ह करा, त्याचा परीक्षेमध्ये तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. आणि जर तुम्हाला तसा topic wise M C Q solve करायचे असतील तर तुम्ही आपली I C D S test series join करू शकता. त्यामध्ये आपण टॉपिक वाईज बऱ्याच प्रश्नांचा सराव करून घेतोय, त्यामुळे लगेच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. ओके, चला समोरचा प्रश्न पाहूया. संतुलित आहारात कशाचा समावेश होत नाही? पहा, संतुलित आहारात कशाचा समावेश होत नाही आपल्याला सांगायचं. ओके, कर्बोदक, स्निग्ध पदार्थ, प्रथिने, आहारातील तंतुमय पदार्थ आणि जीवनसत्वे.
तर या सर्वांचाच यामध्ये समावेश होतो. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, वरील सर्वांचा समावेश होतो, carbohydrates, fats, proteins, dietary fibres आणि विटामिन्सचा. ओके, संतुलित आहार असा आहार ज्यामध्ये कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रथिने, क्षार, तंतुमय पदार्थ, विटामिन्स यांसारखे सर्व पोषक तत्वे योग्य त्या प्रमाणात मिळून शरीराच्या सामान्य वाढीस तसेच शरीराच्या विकासास मदत करते. ओके, आणि अशा आहारास काय म्हणतात? संतुलित आहारात आहार म्हणतात. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, ग्लुकोजच्या एका रेणूपासून किती एटीपी प्राप्त होतात? पहा, ग्लुकोजच्या एका रेणूपासून अडतीस एटीपी प्राप्त होतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, अडतीस. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया, एक एटीपी is equal to एक एटीपी is equal to चौतीस किलोजूल. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, चौतीस किलोजूल. त्यानंतर पुढे पाहूया, स्थानासक्त अनुद्योगशील कामात असणाऱ्या पुरुषांसाठी प्रतिदिन किती किलो कॅलरीची ऊर्जेची गरज असते? ओके, तर ती असते दोन हजार तीनशे वीस कॅलरीची. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, दोन हजार तीनशे वीस किलो कॅलरी. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया, पुढील विधाने पहा. अतिश्रमाची कामे करणाऱ्या पुरुषांना प्रतिदिन तीन हजार चारशे नव्वद किलो कॅलरीची आवश्यकता असते आणि मध्यम श्रमाची कामे करणाऱ्या पुरुषांना प्रतिदिन दोन हजार सातशे तीस किलो कॅलरीची आवश्यकता असते. आपल्याला योग्य विधान ओळखायचंय, तर पहा ही दोन्हीही विधाने योग्य आहेत. ओके, अतिश्रमाची कामे करण्यासाठी चौतीस नव्वद किलो कॅलरीची आवश्यकता आणि मध्यम श्रमाची कामे करणाऱ्या पुरुषांना सत्तावीसशे तीस किलो कॅलरीची आवश्यकता असते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, अ व ब. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, स्त्रियांमध्ये आवश्यक असणारी ऊर्जेच्या गरजांसंबंधी पुढील जोड्यांमधून अयोग्य जोडी ओळखायची आहे. ओके, आता स्त्रियांचा गट आणि आवश्यक ऊर्जा किलो कॅलरी प्रतिदिन. ओके, आता पहा, स्थानासक्त अनुद्योगशील काम पंधराशे किलो कॅलरी पर डे, मध्यम श्रमाची कामे बावीसशे तीस किलो कॅलरी पर डे, बरोबर आहे हे. अतिश्रमाची कामे अठ्ठावीसशे पन्नास kilo calorie per day. Okay, आणि स्थानासक्त उद्योगशील काम यासाठी पंधराशे कॅलरी आहेत का, तर स्त्रियांसाठी आहेत एकोणीसशे कॅलरी. ओके, म्हणून अयोग्य जोडी ही आहे. ओके, इथे एकोणीसशे कॅलरी पर डे हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, सोळा ते सतरा वर्षांच्या मुलांना प्रतिदिन डॅश डॅश इतक्या ऊर्जेची गरज असते. ओके, सोळा ते सतरा वर्षाच्या मुलांना प्रतिदिन तीन हजार वीस किलो कॅलरीजची आवश्यकता असते. ओके, आता एक हजार साठ किलो कॅलरीज काय वयोगट आहे? एक ते तीन वर्षाच्या बालकांना एक हजार साठ किलो कॅलरीजची आवश्यकता असते. तसेच एकवीसशे नव्वद किलो कॅलरीज इतक्या ऊर्जेची गरज किती वर्षाच्या मुलांना आवश्यक असते? तर एकवीसशे नव्वद किलो कॅलरीज दहा ते बारा वर्षाच्या मुलांना प्रतिदिन आवश्यक असते. आणि सत्तावीसशे पन्नास सत्तावीसशे पन्नास किलो कॅलरी इतक्या ऊर्जेची गरज किती वर्षाच्या मुलांना प्रतिदिन असते? तर सत्तावीसशे पन्नास सत्तावीसशे पन्नास किलो कॅलरीज तेरा ते पंधरा वर्षाच्या मुलांना प्रतिदिन आवश्यकता असते. हे महत्त्वाचं आहे. पुढे पाहूया, वाढत्या वयातील मुला मुलींना रोज साधारणपणे किती किलो कॅलरीज ऊर्जा अन्नातून मिळण्याची गरज असते? पहा, वाढत्या वयातील मुला मुलींना रोज साधारणपणे दोन हजार ते दोन हजार पाचशे किलो कॅलरी ऊर्जा अन्नातून मिळण्याची गरज असते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, दोन हजार ते दोन हजार पाचशे. समोरचा प्रश्न, पोषक द्रव्ये न्यूट्रिएंट्स हे अन्नपदार्थातील काय असतात? कार्बनिक पदार्थ आहेत, अकार्बनिक पदार्थ आहेत? तर पहा, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अ किंवा ब, कारण पोषक द्रव्ये हे अन्नपदार्थातील कार्बनिक किंवा अकार्बनिक पदार्थ आहेत जे आपल्याला जगण्यास व योग्य आरोग्य राखण्यास मदत करतात. ओके, आणि पोषक द्रव्याचे महत्त्वाचे कार्य काय आहेत? ऊर्जा प्रदान करणे, ऊती चया ऊतीचं निर ऊती निर्माण करणे आणि चयापचय नियंत्रित ठेवणे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, पुढीलपैकी कोणत्या पोषक द्रव्याचा समावेश सूक्ष्म पोषक द्रव्यांमध्ये होत नाही? पहा, सूक्ष्म पोषक द्रव्यांमध्ये खनिज आहेत, जीवनसत्वे आहेत, प्रथिने सूक्ष्म पोषक द्रव्यांमध्ये येत नाहीत, मायक्रोन्यूट्रिएंट्स नाही आहेत प्रथिने. ओके, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, प्रथिने. तर प्रथिने काय आहेत? तर प्रथिने स्थूल पोषक महापोषक अन्नद्रव्य मॅक्रोन्यूट्रिएंट्स, हे लक्षात ठेवा. प्रथिने मायक्रोन्यूट्रिएंट्स नाहीत तर मॅक्रोन्यूट्रिएंट्स आहेत. पोषक द्रव्याचं वर्गीकरण दोन गटात होतं, मॅक्रोन्यूट्रिएंट्स आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स. ओके, मॅक्रोन्यूट्रिएंट्समध्ये कर्बोदके आहेत, स्निग्ध पदार्थ आहेत आणि प्रथिने आहेत, आणि मायक्रोन्यूट्रिएंट्समध्ये खनिजे आहेत आणि जीवनसत्वे मायक्रोन्यूट्रिएंट्समध्ये आहेत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, अयोग्य जोडी ओळखायची. पोषक द्रव्य आहेत एका बाजूला आणि त्यांची ओळख आहे. ओके, आता पहा, कर्बोदके आणि मेद ऊर्जा समृद्ध अन्न आहेत का? एनरिच रिसोर्स बरोबर आहे. प्रथिने शरीर बांधणीसाठी महत्त्वाचे आहेत, बॉडी बिल्डिंगसाठी बरोबर आहे. आणि जीवनसत्वे आणि खनिजे संरक्षक अन्न आहेत का? तर आहेत, म्हणून वरीलपैकी एकही नाही, अयोग्य जोडी. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, म्हणजे पहा, ऊर्जा समृद्ध अन्न कोणते आहेत? कर्बोदके, मेद आहेत, मेद आहेत. शरीर बांधणीसाठी प्रथिनांचा उपयोग होतो आणि संरक्षक अन्नासाठी जीवनसत्व आणि खनिज आहेत. त्यानंतर समोरचा प्रश्न, शरीराची क्रिया घडविण्यासाठी कोणत्या पोषक तत्वापासून ऊर्जेची मुख्य गरज पूर्ण केली जाते? ओके, शरीराची क्रिया घडविण्यासाठी कर्बोदके महत्वाचे आहेत. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, कर्बोदके. ओके, कर्बोदके या पोषक घटकांपासून शरीराची क्रिया घडविण्यासाठी ऊर्जेची मुख्य गरज पूर्ण केली जाते आणि स्निग्ध पदार्थापासून आपली ऊर्जेची गरज थोड्या प्रमाणात भागविली जाते, हे देखील लक्षात ठेवा. पुढे पाहूया, पुढीलपैकी कोणत्या पोषक द्रव्यात नायट्रोजन आढळते? पहा, कोणत्या पोषक द्रव्यात नायट्रोजन आढळते तर ते प्रथिनांमध्ये आढळतं. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, प्रथिने, प्रोटीन्स. समोरचा प्रश्न, योग्य विधाने ओळखायचे आहेत. कर्बोदकांच्या एका रेणूमधील एच आणि ओ यांचे प्रमाण पाण्याच्या रेणूप्रमाणेच म्हणजेच दोनास एक इतके असते. आणि दुसरं विधान आहे, मेदाच्या एका रेणूमधील एच आणि ओ यांचे प्रमाण दोनास एक इतके नसते. तर हे दोन्हीही योग्य विधाने आहेत. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, अ व ब. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. योग्य जोड्या ओळखायच्या आहेत. एका बाजूला आहेत पोषक द्रव्य आणि दुसऱ्या बाजूला आहेत पोषक द्रव्याचा एकक घटक. ओके, आता पहा, कर्बोदके मॅनोसॅकराइड बरोबर आहे, प्रथिने अमिनो ॲसिड बरोबर आहे आणि मेद ट्रायग्लिसराइड बरोबर आहेत. ओके, म्हणून इथे योग्य जोडी वरील सर्व. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, अयोग्य जोडी ओळखायचे. अन्नातील घटक आणि शरीराला प्राप्त उष्मांक मूल्य फिजिओलॉजिकल व्हॅल्यू सांगायचे आपल्याला. ओके, आता कर्बोदकाची चार किलो कॅलरी पर ग्रॅम आहे का? तर आहे, बरोबर आहे. त्यानंतर प्रथिने, प्रथिनांची नऊ किलो कॅलरी आहेत का? तर प्रथिनांचे फिजिओलॉजिकल व्हॅल्यू आहे नऊ किलो कॅलरी, चार किलो कॅलरी पर ग्रॅम आणि मेदांची फॅटची फिजिओलॉजिकल व्हॅल्यू आहे नऊ किलो कॅलरी ग पर ग्रॅम. ओके, आणि जर मी तुम्हाला विचारलं ग्रॉस कॅलोरिफिक व्हॅल्यू काय आहे, तर कर्बोदकाचे आहे चार पॉईंट एक किलो कॅलरी पर ग्रॅम, प्रथिनांचे आहे पाच पॉईंट पासष्ट किलो कॅलरी पर ग्रॅम आणि मेदांचे आहे नऊ पॉईंट पंचेचाळीस किलो कॅलरी पर ग्रॅम. ओके, त्यानंतर मग इथे अयोग्य जोडी कोणती असेल तर या आहे दोन नंबरची प्रथिने. त्यानंतर पुढे पाहूया, एक ग्रॅम मेदापासून एकूण उष्मांक मूल्याच्या स्वरूपात किती ऊर्जा प्राप्त होते? ओके, एक ग्रॅम मेदापासून एकूण उष्मांक मूल्यांच्या म्हणजे ग्रॉस कॅलोरिफिक व्हॅल्यू आपण पाय मेद आत्ताच सांगितलं, मेद किती आहे? ए नऊ पॉईंट पंचेचाळीस किलो कॅलरी, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, नऊ पॉईंट पंचेचाळीस किलो कॅलरी. समोरचा प्रश्न, शरीराच्या वजनाच्या प्रत्येक किलोसाठी प्रतिदिन किती कर्बोदकांची आवश्यकता असते? शरीराच्या वजनाच्या प्रत्येक किलोसाठी प्रतिदिन एक पॉईंट पाच ते तीन पॉईंट शून्य ग्रॅम इतकी कर्बोदकांची आवश्यकता असते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, एक पॉईंट पाच ते तीन पॉईंट झिरो ग्रॅम. ओके, आता हे तर झालं कर्बोदकांचं. आता जर मी तुम्हाला विचारलं की प्रथिनांची किती आवश्यकता असते, तर प्रथिनांची एक पॉईंट पाच ते दोन ग्रॅम इतकी आवश्यकता असते आणि मेदांची किती असते, तर मेदांची शून्य पॉईंट पाच ते एक ग्रॅम इतकी असते. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, एका दिवसाला आवश्यक असणारे पोषक द्रव्यांच्या प्रमाणासंबंधी अयोग्य जोडे ओळखायचे. पोषक द्रव्ये आणि प्रतिदिन सरासरी आवश्यक प्रमाण. आता पहा, कर्बोदके चारशे ग्रॅम बरोबर आहे, प्रथिने साठ ग्रॅम हे देखील बरोबर आहे आणि मेद चाळीस ग्रॅम प्रतिदिन हे देखील बरोबर आहे. म्हणून अयोग्य जोडी वरीलपैकी एकही नाही. त्यानंतर समोरचा प्रश्न, सामान्य माणसाला दररोज साधारणपणे किती ग्रॅम कर्बोदकांची गरज असते? सामान्य माणसाला दररोज साधारणपणे आत्ताच आपण पाहिलं चारशे ते पाचशे ग्रॅम कर्बोदकाची गरज असते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, चारशे ते पाचशे ग्रॅम. त्यानंतर समोरचा प्रश्न, निरपेक्ष प्रमाणाच्या दृष्टीने सर्वाधिक स्टार्च स्टार्च डॅश डॅश मध्ये तर सापेक्ष प्रमाणाच्या दृष्टीने सर्वाधिक स्टार्च डॅश डॅश मध्ये आढळतात. निरपेक्ष प्रमाणाच्या दृष्टीने सर्वाधिक स्टार्च बटाट्यामध्ये आढळतात आणि सापेक्ष प्रमाणाच्या दृष्टीने सर्वाधिक स्टार्च मक्यामध्ये आढळतात. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, बटाटा मका. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, अयोग्य जोडी ओळखायचे अन्न घटक आणि त्याची उदाहरणे आहेत. ओके, आता पहा, स्टार्च बटाटे, गहू, तांदूळ. बटाटे नर निरपेक्ष प्रमाणाच्या दृष्टीने सर्वाधिक स्टार्च आहे, मक्यामध्ये सापेक्ष प्रमाणाच्या दृष्टीने सर्वाधिक स्टार्च आहे, तसेच गहू आहे, तांदूळ आहे, म्हणून हे बरोबर आहे. अन्न तंतुमय पदार्थ यामध्ये दूध, अंडी, मांस येतं का? तर यामध्ये फळे, भाज्या, तृणधान्य, कडधान्याचा समावेश होतो, म्हणून अयोग्य जोडी आहे दोन. त्यानंतर प्रथिने, प्रथिनांमध्ये सोयाबीन, वाटाणे, मांस, अंडी, डाळी, शेंगदाणे यांसारख्याचा समावेश होतो आणि मेदामध्ये दूध, पनीर, तूप, लोणी, तेल याचा समावेश होतो. म्हणून अयोग्य जोडी आहे दोन नंबरची. त्यानंतर पुढे पाहूया, पुढीलपैकी कोणता घटक हा मलाला स्थूलता प्रदान करतो तसेच आंत्राच्या हालचालीस मदत करतो? तो आहे कर्बोदके. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक कर्बोदके. समोरचा प्रश्न, डॅश डॅश हे ऊर्जेचे सर्वाधिक समृद्ध स्रोत आहे. ऊर्जेचा सर्वाधिक समृद्ध स्रोत स्रोत रिचेस्ट स्रोत रिचेस्ट सोर्स आहे मेद. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन मेद, फॅट्स फॅट. समोरचा प्रश्न, पुढील कार्ये कोणत्या पोषक द्रव्याच्या आहेत? ओके, कोण पुढील कार्य कोणत्या पोषक द्रव्याचे आहे ते आपल्याला सांगायचं आहे. विटामिन्स ए, डी, ई आणि के यांच्या अवशोषणात ॲब्सॉर्प्शन्समध्ये मदत करते आणि शरीरातील विटामिन डी व स्टेरॉइड हार्मोन्सच्या संश्लेषणात सिंथेसिसमध्ये मदत करते आणि थंड हवामानापासून बचाव करते. तर ही जी कार्य आहेत ती आहेत मेदाची. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन मेद, फॅट्स. त्यानंतर समोरचा प्रश्न, आता डिटेलमध्ये जर बोलायचं झालं तर मेदाची कार्य काय आहे तर ऊर्जेचा समृद्ध सर्वाधिक समृद्ध स्रोत आहे. यामध्ये विटॅमिन ए, डी, ई आणि के यांच्या अवशोषणात मदत करते, विटॅमिन डी व स्टेरॉइड हार्मोन्सच्या संश्लेषणात मदत करते, तसेच उपत्वचीय मेद थंडीपासून आपल्या शरीराचा बचाव करते, तसेच शरीरातील महत्त्वाच्या अवयवा अवयवांचा बचाव करते. इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन, टेस्टोस्टेरॉन यांसारखे जनन जनन इंद्रियांसंबंधीची जी संप्रेरक आहेत ही मेद स्वरूपातच असतात. त्यानंतर ऑप्शनमध्ये कार्बोहायड्रेट्स, कार्बोहायड्रेट्स कर्बोदकाचं कार्य काय आहे तर शरीराला ऊर्जा मिळवून देण्याचे मह प्रमुख कार्य करतं कार्बोहायड्रेट्स, म्हणून यांना शरीराचं इंधन असं म्हणतात. चेतासंस्थेसाठी केवळ ग्लुकोज हाच एकमात्र ऊर्जेचा स्रोत आहे. ओके, लॅक्टोज शर्करा आंत्रांमधील जीवाणूच्या वाढीस मदत करते, जे कॅल्शियमच्या अवशोषणामध्ये उपयोगी ठरते. तसेच सेल्युलोज मलाला स्थूलता प्रदान करणे आणि तसेच आंत्राच्या हालचालीस मदत करते आणि आहारातून योग्य प्रमाणात कर्बोदकांचं सेवन केल्यास प्रथिनांची देखील बचत होते. आणि प्रोटीन्स, प्रथिनांचे कार्य काय आहे तर ऊतींच्या निर्माण व रखरखाव यांसाठी आवश्यक असतात प्रथिने, प्रोटीन्स. जवळपास सर्व विक्रे ग्लोब्युलर प्रोटीन्स असतात. ओके, तसेच रोगजंतूंच्या विरोधात लढण्यासाठी शरीराने निर्माण केलेल्या अँटीबॉडीज ह्या प्रथिनेच असतात. ओके, आणि हिमोग्लोबिन हे वाहक प्रथिन म्हणून कार्य करते. ओके, आणि आपले स्नायू प्रथिनांनी बनलेले असतात आणि शरीराची वाढ व निगा राखतात प्रथिन. आणि प्रथिन हा ऊर्जेचा शेवटचा पर्याय असतो, म्हणजे कर्बोदके व मेद यांच्या अभावामुळे शरीर प्रथिनांचा वापर ऊर्जा म्हणून करते. ही स्थिती कुपोषणात उद्भवते. आणि काही संप्रेरके प्रथिनांपासून बनलेले असतात, म्हणजे इन्सुलिन, ऑक्सिटोसिन. ओके, हे पॉइंट महत्वाचे आहेत आपल्या परीक्षेच्या दृष्टीने. समोरचा प्रश्न पाहूया. पुढील विधाने पहा. विधान आहे, जवळपास सर्व विक्रे ग्लोब्युलर प्रोटीन्स असतात. ओके, विधान ब आहे, रोगजंतूंच्या विरोधात लढण्यासाठी शरीराने निर्माण केलेल्या अँटीबॉडीज या प्रथिनेच असतात. आणि तिसरं विधान आहे, हिमोग्लोबिन हे वाहक प्रथिने म्हणून कार्य करतात. अयोग्य विधान आपल्याला ओळखायचं आहे. ओके, आता मी तुम्हाला सांगितलं डिटेलमध्ये, सर्व विक्रे जवळपास ग्लोब्युलर प्रोटीन्स असतात. रोगजंतूंच्या विरोधात लढण्यासाठी शरीराने निर्माण केलेल्या अँटीबॉडीज ह्या प्रथिनेच असतात आणि हिमोग्लोबिन हे वाहक प्रथिन म्हणून कार्य करतात, हे मी तुम्हाला सांगितलं. म्हणून एक ही अयोग्य नाही, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, वरीलपैकी एकही नाही. बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. भारतीय आहारातील विविध घटक आणि त्यापासून प्राप्त ऊर्जेचे प्रमाण या संबंधीची अयोग्य जोडी ओळखायचे. एका बाजूला आहेत घटक आणि दुसऱ्या बाजूला आहे प्राप्त ऊर्जा. ओके, आता कार्बोहायड्रेट्स पासष्ट ते ऐंशी टक्के ऊर्जा प्राप्त होते, बरोबर आहे. फॅट्सपासून दहा ते तीस टक्के ऊर्जा प्राप्त होते आणि प्रोटीन्सपासून सात ते पंधरा टक्के ऊर्जा प्राप्त होते. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी एकही नाही, चुकीची, अयोग्य एकही नाही. ओके, तर मित्रांनो आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिले त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे आणि त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. मग तुम्हाला समजणार आहे हा व्हिडिओ तुम्ही किती केअरफुली पाहिला आणि हा व्हिडिओ तुम्हाला कितपत समजला. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. स्थानासक्त अनुद्योगशील कामात असणाऱ्या पुरुषांसाठी प्रतिदिन किती किलो कॅलरीज ऊर्जेची गरज असते? चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा. स्थानासक्त अनुद्योगशील कामात असणाऱ्या पुरुषांसाठी प्रतिदिन किती किलो कॅलरीज ऊर्जेची गरज असते? या प्रश्नाचे उत्तर फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. समोरचा प्रश्न पाहूया.
शरीराच्या वजनाच्या प्रत्येक किलोसाठी प्रतिदिन किती कर्बोदकांची आवश्यकता असते? चार पर्याय आहेत. चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, शरीराच्या वजनाच्या प्रत्येक किलोसाठी प्रतिदिन किती कर्बोदकांची आवश्यकता असते? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पाहूया. निरपेक्ष प्रमाणाच्या दृष्टीने सर्वाधिक स्टार्च डॅश डॅशमध्ये तर सापेक्ष प्रमाणाच्या दृष्टीने सर्वाधिक स्टार्च डॅश डॅशमध्ये आढळतात. पाहिलेला प्रश्न आहे, डिटेल अनालिसिस केलेला आहे. चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, निरपेक्ष प्रमाणाच्या दृष्टीने सर्वाधिक स्टार्च डॅश डॅशमध्ये तर सापेक्ष प्रमाणाच्या दृष्टीने सर्वाधिक स्टार्च डॅश डॅशमध्ये आढळतात. ओके, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या महिला व बाल विकास विभागाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि यामध्ये आज आपण पोषण आहार, पोषक द्रव्ये या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि मित्रांनो, या I C D S video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेले आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही यापूर्वीचे I C D S video सिरीजमधील video पाहिले असतील तर या व्हिडिओजमध्ये घेतलेले प्रश्न किती एक्झाम ओरिएंटेड आहेत हे तुम्हाला कळालं असेल. आणि तुमच्याच आग्रहास्तव अशाच प्रश्नांची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केली होती आणि त्यामध्ये आपली या टेस्ट सिरीजची पहिली आणि दुसरी बॅच फुल झालेली आणि तुमच्या आग्रहास्तव आपण आणखी तिसरी बॅच देखील लॉन्च केली, म्हणजे आणखीन आपल्या काही मित्रांना ती आपली बॅच जॉईन करायचे आणि त्यांच्यासाठी आपण ही तिसरी बॅच लॉन्च केलेली आहे. जर तुम्हाला ती बॅच जॉईन करायची असेल तर लवकर करून घ्या, त्यामध्ये आपण जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करून घेतोय. त्याबद्दलची माहिती तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून ती इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि या टेस्टमध्ये अतिशय माफक फीजमध्ये एक्झाम ओरिएंटेड प्रश्नांचा सराव आपण करून घेत आहे, त्यामुळे वेळ न घालवता आत्ताच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.